नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाचोरा तालुक्यातील लासगाव लासगाव ग्रामपंचायत हद्दीतील बर्डीवर सोलर प्रकल्पाची उभारणी करण्यात येत आहे आणि काही काळापासून या प्रकल्पाचं काम देखील सुरू झालं आहे. मात्र ग्राम लासगाव ग्रामपंचायतीतील काही सदस्य आणि ग्रा काही ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचा या प्रकल्पाला विरोध आहे. या पार्श्वभूमीवर या सं हे संपूर्ण नेमकं प्रकरण काय आहे आणि सरकारची यावर भूमिका काय आहे, ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद सर आहेत. त्यांच्याकडनं आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सर, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न असा आहे सर की लासगाव ग्रामपंचायतीचा जो सोलर प्रकल्प आहे त्या तो नेमका ते प्रकल्प काय आहे, त्याचा प्रस्ताव तुमच्याकडे कधी आला आणि तो प्रकल्प कधी मंजूर झाला?
अब ये स्पेसिफिक ग्रामपंचायतबद्दल मला माहीत नाही, परंतु मी आपल्याला एक इन जनरल आपल्याला याविषयी सांगतोय. आपल्याकडे एक मेजर प्रश्न हे आहे की आपल्याला भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारची एक धोरण झाली होती की आपल्याला सोलरायझेशन ऑफ ॲग्रिकल्चर फीडर करायचं आहे. याचा अर्थ हे आहे की जो आपला ॲग्रिकल्चर फीडर आहे त्याला आपल्याला सोलरवर आणायचं आहे आणि त्याचे भरपूर फायदे आहे की ज्यावेळेस दिवसाला आपल्याला ॲग्रिकल्चरची लोड उपलब्ध म्हणजे असेल, म्हणजे पंप चालवण्यासाठी इत्यादी, तो शेतकरीला दिवसाला वीज पुरवठा मिळेल, कमी दरामध्ये मिळेल आणि जो डिस्ट्रीब्युशन अँड ट्रान्समिशन लॉसेस आहे, सेम सबस्टे स्टेशनला त्या ठिकाणी फीड करता असल्यामुळे जो transmission and distribute distribution losses otherwise आपल्याला दिसून येत आहे, ते ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन लॉसेस आपल्याला टाळता येतो. आणि याचा फायदा आहे की या पर्यावरणा पण म्हणजे पर्यावरणासाठी पण चांगला आहे. आणि आपण आधी कुसुमा योजनासारख्या योजनामध्ये पाहिलेलं आहे की सोलर पंप्सचा कितना फायदा आपल्या सर्व शेतकरीला झाला. तर या धर्तीवर मोठ्या प्रमाणात आणि फीडरवर जेवढे शेतकरी आहे ज्यांना आपल्या आपल्या शेतामध्ये सोलर लावता येत नाही या त्यांच्या शेतावर सोलर पावडत नसेल, तर त्या त्या सगळ्यांना मदत करायला याच्यामध्ये एक एक अतिशय चांगला याच्याबद्दल विचार म्हणजे आधीच्या काळात करण्यात आला. या झाल्यानंतर यदि आपण जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर सुमारे साडे नऊशे मेगावॉट आज के डेटमध्ये सोलरची लोड आहे. ॲग्रिकल्चर फीडरवरची लोड साडे नऊशे मेगावॉट आहे. तो एक साधारणतः या भागामध्ये पाच हेक्टरीवर पाच एकरीवर एक म्हणजे मेगावॉट आपल्याकडे तयार होतो. तो या थंब रूलप्रमाणे जळगावमध्ये सुमारे चार हजार तीनशे मे एकरीची गरज आहे की यदि आपल्याला हंड्रेड पर्सेंट कन्वर्ट करायचं. याच्यानंतर या योजना जो मुख्यमंत्री कृषी सोलर वाहिनी योजना जो एम के एस वाय म्हणूनची योजना आली होती, त्याचे जो जी आर आहे ते जी आर स्वयंस्पष्ट आहे, त्याबद्दलची माहिती सर्व ग्रामपंचायतला देण्यात आली होती. त्यांच्याकडे जे उपलब्ध असलेल्या गैरांची जागा आहे त्या गैरांची जागेवर या सोलर पॅनल्स अगर आपण बसवला तर त्याच्यामध्ये फायदा होईल असा एक विचार करण्यात आला होता.
त्याच्यामध्ये सगळे ग्रामपंचायतकडे योग्यता म्हणजे अलाइनमेंट जो आहे, because आपल्याकडे सोलर एक वे- विशेष अलाइनमेंटमध्ये त्यांची एफिशियन्सी व्यवस्थित निघतो. तो असा नाही आहे की प्रत्येक ग्रामपंचायतसाठी हे म्हणजे योग्य आहे. आणि त्या ठिकाणी गैरांची जमीन आहे, परंतु त्याला जोडायला रस्ता नसेल या गैरांची जमीनवर घरकुलचा प्रकल्प वगैरे झालेला असेल, तर या सगळ्या गोष्टीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि परंतु याच्यामध्ये आपण सगळे ग्रामपंचायतला विचारलं, ग्रामपंचायतने याच्यामध्ये आपलं मत नोंदवलं. त्या मत नोंदवल्यानंतर ज्यांनी याच्यामध्ये स्वीकृती दिली त्याला काही लोकांना काउन्सिलिंग पण करण्याची वेळ आली, आपण त्याला समजून पण सांगितलं आणि त्या त्या समजल्यानंतर काही लोकांनी नंतर स्वीकृती दिली आणि काही लोकांनी त्याच्या म्हणजे विरोध कायम ठेवला. तर ज्या लोकांनी स्वीकृती दिली या सगळे ग्रामपंचायतचा प्रस्ताव आपण तयार केला आणि आपल्याला चार हजार तीनशे एकरच्या अगेन्स्ट तीन हजार नऊशे सुमारे एकर्स आपल्याला उपलब्ध झाले, म्हणजे चारशे एकर आपलं कमी आहे, म्हणजे ऑलमोस्ट नव्वद टक्केपेक्षा जास्त जो ॲग्रिकल्चर फीडरचा करंट लोड आणि डिमांड आहे ते आपण सोलरवर आणतो. उद्या दर वगैरे कमी झाला, शेतकरीला याच्यामध्ये फायदा होईल आणि आणखी लोक म्हणजे मे बी हे करेल आणि लोड वाढणार. तर या परिस्थितीमध्ये आपण ते आणलं. आता याचा परिणाम हे झाला की आपल्याला जो या ग्रामपंचायत आहे याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये अगर आपण विचार केला तर नऊ ग्रामपंचायतनी याच्यानंतर म्हणजे ज्यावेळी ॲक्च्युली प्रत्यक्ष काम सुरू झालं तर काही विभिन्न कारणामुळे त्यांनी विरोध दर्शवला. <clears throat> तो <clears throat> याच्यानंतर ग्रामपंचायतकडून स्वीकृती आल्यानंतर काय झालं की वो जो सोलरचे जो एक्सपर्ट्स आहे, जो जो महावितरणचे जो एक्सपर्ट्स आहे त्यांनी प्रत्येक साईटला व्हिजिट केला. साईटला व्हिजिट केल्यानंतर त्यांनी ठरवलं की या ठिकाणी जोड रस्ता आहे का, या ठिकाणी या ठिकाणी जो जागा आहे त्या ठिकाणी स्ट्रक्चरल स्टेबिलिटी आहे का, की फार म्हणजे माती गळतो आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित शॅडो वगैरे तो येत नाही, म्हणजे कोई डोंगर आहे लहान आणि त्या डोंगराचा शॅडो दुपारच्या वेळेमध्ये त्या भागात येत असेल तो हा आप ते स्वीकारू शकत नाही. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी एकत्रितपणे अभ्यास करून विचार केला आणि या विच अतिक्रमण आहे का या एक मोठा प्रश्न होता. आणि त्या ठिकाणी जो जो त्यांना जो इलेक्ट्रिकल लाईन्स वायर वगैरे लावायचे आहे ते लावताना कॉस्ट तर खूप जास्त नाही, म्हणजे अत्यंत लांब असेल आणि ते तर का ग्रामपंचायतनी जो स्वीकृती दिला त्याच्यामध्ये पण काय प्रस्ताव नामंजूर झाले आणि ग्रामपंचायतनी ओरिजिनली नामंजूर पण केलं होतं. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्याबद्दल त्यांनी आराखडा तयार केला, म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाल्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दल म्हणजे ह्या हा जागा ग्रामपंचायतकडून घेण्यासाठी विभिन्न विभागाचे एन ओ सीज घेतले. त्याच्यामध्ये इरिगेशनची एन ओ सी आहे की त्यांना हा जागा कुठले पुनर्वसनसाठी या कुठल्या इतर प्रकल्पासाठी गरज आहे का, फॉरेस्ट विभागाची एन ओ सी आहे की त्या ठिकाणी त्यांनी काय झाडझूड लावण्याचा प्लॅन केला आहे का, या कॉम्पन्सेटरी एफॉरेस्टेशनमध्ये प्रस्ताव केला आहे का, या सामाजिक वनीकरणनी कुठले झाड लावाय लावलेलं आहे आणि त्याला तोडण्याची वेळ येऊ नये.
तर यासारखा विभिन्न विभागाकडून एन ओ सी घेण्यात आला. मोजणी खाताकडून प्रत्येक जमीनच्या भूमोजणी जागेवर जाऊन करण्यात आला, त्याच्या नकाशा करून त्याच्या हदनिश्चिती करण्यात आला की कुठलेही शेजारचे शेतकरी बरोबर वाद होऊ नये की हे त्यांची जमीन आहे आणि त्या जमीनवर ते सोलर सोलरची पॅनल लागत आहे. या सगळे गोष्टी झाल्यानंतर एक आराखडा तयार करून देण्यात आला आणि पहिल्या टप्प्यामध्ये जो आपल्याला साडेआठशे नऊशे मेगावॉट जो आपल्याला करायचा होता त्याच्यामध्ये अबाउट दोनशे एकोणनव्वद मेगावॉटची पहिली टेंडर काढण्यात आली. महाराष्ट्राबरोबर I think अकरा आणखी जिल्हे होते, सॉरी जळगावमध्ये महाराष्ट्रामध्ये ज जळगावबरोबर महाराष्ट्रामध्ये अकरा आणखी जिल्हे होते ज्या ठिकाणी असं एक टेंडर प्रक्रिया करण्यात आला. आचारसंहितापूर्वी या टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्यात आला, त्याच्या वर्क ऑर्डर करण्यात आला आणि आणि भरपूर ग्रामपंचायत याच्यामध्ये सहकारी पण करतात. तर ये जो ग्रामपंचायतबद्दल जो तुम्ही या मुद्दा मांडला त्याच्यामध्ये बेसिकली काय आहे की त्यांच्या बेसिक म्हणणं आहे की हा ग्राउंडचा ते वापर दुसऱ्या कारणसाठी करत आहे आणि त्याला दुसरी ठिकाणी म्हणजे एक एक म्हणजे जागा बदल करून मागण्याची त्यांची इच्छा आहे. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, आता जल जीवन मिशन असेल या या सोलरचा प्रकल्प असेल, जळगावमध्ये काम करणं अवघड झालेलं आहे आणि त्याचा परिणाम हे आहे की म्हणजे आपल्याला रिटेंडर तुम्ही ऐकलं असेल की एक एक प्रकल्पचा चार चार वेळा रिटेंडर करावा लागतो. जो प्रतिष्ठित मोठे जो ठेकेदार आहे पूर्ण देशभरात जो त्यांचं काम करतो ते मी मोठे मोठे प्रकल्पमध्ये पाहिलेलं आहे, सोलरच्या नाही काय बोलतो पण मोठे प्रकल्पमध्ये पाहिलेलं आहे, ते भरत पण नाही. तो ये ये जो गोष्टी आहे याला आपल्याला अगर बदलायचं असेल, काम काम वेळेवर करायचं असेल तर आपल्याला शेवटी सहकारी तो भूमिका ठेवावं लागेल. आणि यदि आपला विरोध असेल तर आपण आधी अभ्यास करून विरोध दर्शवणं पाहिजे. म्हणजे सगळे गोष्टी घडल्यानंतर because काय त्याचे सर्वेक्षण झाले, मोजणी झाले, मोजणीवर खर्चा बेर झाला, सर्वेक्षण झाले, टेक्निकल टीम झाली, या सगळे गोष्टी झाल्यानंतर त्याच्यामध्ये या सगळे गोष्टी झाल्यानंतर फिर उस पर टेंडर निघाला, एग्रीमेंट झाले, एम ओ यू झाले, त्या संबंधित कंत्राटदारांनी लेबर मोबिलाइज केलं असेल, त्या संबंधित कंत्राटदारांनी कदाचित ये मोबिलाइज केलं असेल, मटेरियल खरेदी केलं असेल, त्याच्यानंतर मला माहीत नाही कोण आहे बट या व्यक्तीने कदाचित बँकाकडून लोन वगैरे घेतलं असेल प्रकल्प करण्याला.
सर, त्यांचा
तर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ऑलमोस्ट सहा आठ महिने च्या विषय म्हणजे हे आहे, हे सगळं ऑगस्ट सप्टेंबर मागच्या वर्षी हे सगळं काम चालू होतं आणि त्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आज अगर एक्झिक्युशनच्या वेळमध्ये विरोध असेल आणि वो भी कोई ग्रामपंचायतच्या ठराव नाही, काय सदस्यांचा विरोध आहे आणि त्याच्यामध्ये बेसिकली त्यांच्या अंतर्गत विषय जो मला जो त्यांच्याशी चर्चा करून लक्षात आलं की मला विश्वासात घेतलं नाही, अगर त्यांना वो
नाही, त्यांचा एकच मुद्दा असा आहे की ज्यावेळी अ, पहिली जी एन ओ सी दिली जाते ग्रामपंचायतीद्वारे त्या ठिकाणी ग्रामस्थ असतील किंवा ग्रामपंचायतीतील जे सदस्य आहेत दोन विरोधी, अ, त्यांना कुठेतरी विश्वासात घेतलं नाही, आमच्यापर्यंत हा विश्वास पोहोचवला नाही असं.
हा सगळे गोष्टी अंतर्गत विषय आहे, आणि या अंतर्गत विषय जो आहे, हे एक स्थानिक स्वराज्य संस्थान आहे आणि एक जिल्हाधिकारी म्हणून त्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे कामकाजामध्ये अविश्वास दाखवणं या कुठल्या प्रकारचे हस्तक्षेप करणं ते योग्य नाही. आणि यदि कुठल्या तक्रार असेल, कोई चुका झाल्या असेल या कुठले नियमाचा भंग झाला असेल, तर त्याच्यासाठी पर्याय मार्ग आहे, त्यांना तक्रार करण्याची पर्याय आहे. व त्यांना मी सांगितलं की एकोणचाळीस एकमध्ये अगर कुठल्याही ग्रामपंचायत ॲक्टचं उल्लंघन झालं असेल, आपल्याला वाटत आहे, तर आपण एकोणचाळीस एकमध्ये करा. शेवटी हे शेतकऱ्यांसाठी प्रकल्प आहे आणि आणि या याच्यामध्ये शेतकऱ्यांचा तो फायदा आहे, परंतु ये जो नऊ सौ मेगावॉट अगर आपण सोलरवर आणले, तर तुम्ही विचार करा की जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योगासाठी, अ, घरगुती विद्युतसाठी अ, आपल्याला जो आज आपण म्हणतो की वेळोवेळी लाईट जाते, यासाठी आपल्याला नऊ सौ मेगावॉट जो आज आपण एक कोळसाचे प्लांटवरून या हायड्रोचे पा प्लांटवरून आपण तिथून पॉवर घेत होते, त्या आपण आणखी मोकळा करणार. त्याच्या आधार त्याच्या ते दाखवून आपण मोठे मोठे उद्योगधंदे येणार, ज्याच्यामध्ये युवकांना नो रोजगार लागू शकतो, ज्याच्यामध्ये आपली अ, घरगुती कामकाजासाठी जो लाईट वगैरे जाते, जो लोकांना त्रास होतो, ते त्रास करण्याची स- अ, पडणार नाही. शेतकरीला याच्यामध्ये सर्वात मोठी फायदा आहे की त्याला जो रात्रीला वीज मिळत होता ते दिवसाला मिळणार, तर त्याला रात्रीला म्हणजे पाणी वगैरे द्यायला शेतामध्ये जाण्याची वेळ येणार नाही. शेतकऱ्यांच्या आरोग्यावर जो प्रश्न निर्माण होतो रात्री व्यवस्थित झोप झालं नसल्यामुळे, त्या प्रश्न अ, अ, काय प्रमाणात या पूर्ण पूर्ण प्रमाणात सुटणार आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये जो आपल्याला स सर्पदंशांचा जो प्रकार आपण बघतोय ते ते मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण एकत्रितपणे विचार करा आणि हे काही म्हणजे एक राज्यामध्ये होणारे विषय नाही आहे, पूर्ण देशामध्ये होतोय आणि याचा एक फायदा आहे. परंतु माझी सगळ्या लोकांना विनंती आहे, जल जीवन मिशनमध्ये पण मी पाहतो, ज्यावेळी टाकीचं बांधकाम सुरू झालं, अरे यहाँ पे टाकी करू नका, विहीरचं काम सुरू झालं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ज्यावेळी डी पी आर स्टेजमध्ये कुठलाही प्रकल्प असेल, माझी सगळे सगळे लोकांना विनंती आहे की आपण त्याचा अभ्यास त्या काळात करावा आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय सुधारणा सुचवायची असेल, काय चुका मांडायच्या असेल तुमच्या मनात, आणि because public फीडबॅकमधूनही आपल्याला निघतो की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, because त्या गावाला एक एक इंच आपण वाकिफ आहे, ना मी ना मी वाकिफ आहे, ना कोई कंत्राटदार वाकिफ आहे, ना कोई विभाग वाकिफ आहे. तो आपण त्या ठिकाणी व्यवस्थित वेळेवर सुचवणं पाहिजे. आणि एक वेळा फायनल झाला त्याच्यानंतर अगर आपण काम थांबवले या मला पण वेळ आली की त्यांनी अर्ज केला की पोलीस बंदोबस्त द्या, पोलीस बंदोबस्त, ये या पद्धतमध्ये काम करून घेणं काही योग्य नाही. और आपल्याला जळगावमध्ये सगळे प्रकल्प लवकर पूर्ण करून घ्यायचे आहे. म्हणजे ते सिंचनचा प्रकल्प असेल तर त्याच्या पाणी शेतकरीपर्यंत पोहोचणार पाहिजे.
ते इलेक् विद्युतीकरणचा प्रकल्प असेल, त्या वी त्या वीज शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचणं पाहिजे. सगळे प्रकल्प, राष्ट्रीय महामार्गाचा प्रकल्प असेल, ते वेळेवर पूर्ण होणं पाहिजे. असा नाही मी म्हणतो की अन्याय करून कोणा कोणावर म्हणजे कोणाच्या हक मारून आपल्याला काय काम करायचं, अजिबात नाही. परंतु वेळेवर प्रकल्प पूर्ण होणार पाहिजे. एक सहकारीची भूमिका आपल्याला ठेवायला पाहिजे आणि अत्यंत सुंदर आणि दर्जेदार काम अगर आपल्याला करायचे आहे, आंतरराष्ट्रीय जागतिक स्तरावरचे लोकांच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्याचे काम अगर करायचे असेल आणि जळगावचे विकास अगदी गतिमान पद्धतीमध्ये करायचे असेल, तो आपल्याला एक प्रकारची भूमिका आपली पॉझिटिव्ह ठेवण्याची गरज आहे. आणि या भूमिका आपण सगळ्यांनी सांगावं. आणि या गावामध्ये पण जो लोक विरोध करत होते त्याला मी हे सगळ्या गोष्टी समजून सांगितलं त्या दिवस आणि त्यांनी पण या समजून समजून घेऊन त्यांनी पण हे मान्य केलं आणि त्यांचा जो अंतर्गत विषय आहे ते त्याच्यावर अभ्यास करतील आणि ते नियमामध्ये काही भंग वगैरे झालं असेल, उल्लंघन झालं असेल, तो योग्य व्यासपीठवर जाऊन ते तक्रार करतील.
ओके. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जो सोलर प्रकल्प उभारला जातो त्याला ग्रामपंचायतीला किती कर मिळणार याची तुमच्याकडे अधिकृत माहिती आहे?
ते जी आर प्रमाणे जो बी असेल ते म्हणजे विभिन्न त्याचे निकष आहेत, त्याचा आपण अभ्यास करावा. त्या गावामध्ये किती मिळणार आहे आपण अभ्यास करून ते करून टाका.
एक शेवटचा मुद्दा, गावातले जे मुलं आहेत त्यांचं ते खेळण्याचं म्हणजे ते भरती करण्याचं ग्राउंड होतं, त्या ठिकाणी आता प्रकल्प उभारला जातोय. तुम्ही संबंधित ग्रामपंचायतीला तुमच्या मार्फत ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून काही सूचना द्याल का की मुलांसाठी काही वेगळी व्यवस्था तुम्ही उभार उभार म्हणजे अशा आदेश काही द्याल का?
विभिन्न जिल्हा परिषदनी काय केलेलं आहे की police pre recruitment training schools या आर्मीसाठी या केंद्रीय पोलीस बलसाठी जो प्री रिक्रुटमेंट ट्रेनिंग स्कूल्स आहेत, जहाँ पर फिजिकल वगैरह ची प्रशिक्षण होतात, म्हणजे सिस्टमॅटिकली प्रशिक्षण होतात, त्यासारखा ट्रेनिंग स्कूल्स उभा केलेला आहे. तो आदिवासी विकास विभागांनी जसं पी आर टी सीच्या उभा केलेला आहे, तिथे चाळीस चाळीसची बॅचेस असतो. तो माझी काय म्हणणं आहे की ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल या जिल्हा परिषद असेल, आज के डेटमध्ये लोक भरपूर प्रशिक्षण घेऊन येतात. तुम्ही कुठले स्पर्धा परीक्षात गेले या कॉन्स्टेबलरीचे स्पोर्ट्स बेस्ड एंट्रन्समध्ये गेले, जहाँ पर रनिंग वगैरेची तपासणी होतो. आज के डेटमध्ये सेल्फ लर्निंग तो एक गोष्टी आहे, परंतु एक सिस्टमॅटिक ट्रेनिंग देण्याची गरज आहे. तो माझी आपल्याला यही विनंती आहे की ज्या लोक याच्यामध्ये या पोलीस भरतीसाठी इच्छुक असेल त्यांनी संबंधित विभागाचे जो विद्यार्थी असेल, जो पोलीस भरतीसाठी असेल या आर्मीच्या भरतीसाठी असेल आणि देशाची सेवा करण्यासाठी असेल, ते पुढे येण्यासाठी इच्छुक असेल तर आपली तर हंड्रेड पर्सेंट तयारी आणि म्हणजे आनंद आहे. पण ओनली गोष्ट आहे की ते सिस्टमॅटिकली करून घेण्यासाठी आपण करावं. ठीक आहे. Open ground open ground but आज के डेटमध्ये मी पाहतोय की जसं मी पुण्यात जसं होतो त्या ठिकाणी ओपन ग्राउंडची म्हणजे विभिन्न विकास कामासाठी ओपन ग्राउंडची मात्रा कमी होऊन राहिली. तर लोकांची व्यायामशाळाची मागणी होती, व्यायामशाळामध्ये ट्रेडमिल लावून लोक हे करत होते. तो बेसिकली अगर मार्ग शोधायचे असेल तर आपण मार्ग कुठेही शोधू शकतो. ओनली विषय की ग्रामपंचायतनी पण योग्यता नियोजन करावा, लोकां लोकांना पण हे नाही होणार पाहिजे आणि स्पोर्ट्सच्या पण फॅसिलिटी असावा, इतर गोष्टी पण असावा.
Thank you sir. तर आपण पाहिलं की जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या सोलर प्रकल्पाविषयी सविस्तरपणे अशी माहिती दिली. कॅमेरामॅन अभिसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, जळगाव.